करायचं क्लीन वॉटर सॅनिटायझेशन आणि affordable and clean energy आणि रिस्पॉन्सिबल कन्झ्युम्पशन अँड प्रोडक्शन. म्हणजे अन्न म्हणजे फूड, एनर्जी म्हणजे ऊर्जा आणि वॉटर म्हणजे पाणी. या तीन आव्हानावर आपल्याला काम करायचं आहे. हे तीन आव्हान आपल्या समोर ठेवलेले आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचंय? अगोदर आपल्या शाळेमध्ये ऊर्जा क्लब, एनर्जी क्लब, एनर्जी क्लब एक मंडळ स्थापन करायचं आहे. आणि या एनर्जी क्लब मंडळामध्ये त्या दिवशी मी सहावीच्या विद्यार्थ्यांना सांगितलं की आपल्याला आपल्या शाळेतून एनर्जी क्लब स्थापन करायचा, तर तो कशामुळे करायचा? कारण आपण स्वतः शिकलं पाहिजे, आहे की नाही? आपण स्वतः काहीतरी केलं पाहिजे, स्वतःचं कौशल्य वापरलं पाहिजे, स्वतःच्या बुद्धीचा वापर केला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय? हे एनर्जी क्लब स्थापन करायचं आहे. तर पुढच्या आठवड्यात आपल्याकडे आपले अटल लॅबचे, अटल टिंकरिंग लॅबचे सन्माननीय दादाराव इंगोले सर या ठिकाणी येणार आहे आणि तो क्लब स्थापन का करायचा, कसा करायचा याविषयीची माहिती ते काय करणार आहेत, आपल्याला देणार आहे. तर त्या अगोदर मी थोडक्यात तुम्हाला काही काय विद्यार्थी त्यांच्या शालेय जीवनात अनेक नवनवीन गोष्टी आत्मसात करतील. म्हणजे काय आलं इथं? कोणतं सी आलं? विद्यार्थी त्यांच्या दैनंदिन जीवनात अनेक नवनवीन गोष्टी. बरोबर, अगदी बरोबर. कोणी सांगितलं? अगदी बरोबर आहे. तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी निर्माण होईल, चिकित्सक विचार निर्माण होईल, आहे की नाही? क्रिटिकल थिंकिंग कराल तुम्ही, बरोबर आहे की नाही? मग एकदा क्रिटिकल थिंकिंग केली की क्रिएटिव्हिटी निर्माण होईल, मग तुम्हाला नवीन नवीन गोष्ट करण्यामध्ये आवड निर्माण होईल. गोष्टी आत्मसात करीत असल्याने त्यांना ऊर्जा संवर्धन व ऊर्जा कार्यक्षम संसाधनाची संकल्पना समजून घेणे सोपे जाईल, ज्यामुळे ऊर्जा संवर्धनाविषयी अधिक जागरूकता निर्माण होऊन सार्वजनिक क्षेत्रात ऊर्जा कार्यक्षम उपकरणाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देण्यास विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून काम करतील. हा, आपल्या घरी दैनंदिन जीवनामध्ये, गावामध्ये ऊर्जा ही नष्ट विनाकारण कशी वाया जाते, ती वाया कशी जाणार नाही, ऊर्जेचं संवर्धन कसं करता येईल याविषयीचा क्लबचा उद्देश आहे आणि तो आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर ते व्यवस्थित परत सांगतील. देशात ऊर्जेची मागणी वाढत असून ऊर्जा संशोधनाचा वेगाने ऱ्हास होत आहे. यासाठी भविष्यातील ऊर्जा कपात कमी करण्यासाठी योग्य ते निर्णय घेण्यास शालेय विद्यार्थी सक्षम होतील. मग आपल्याकडून ऊर्जेचा ऱ्हास होतोय. कोणकोणत्या ठिकाणी ऱ्हास होतो बरं? कोण सांगेल मला? म्हणजे ऱ्हास म्हणजे काय? विनाकारण ऊर्जा वाया जाणे. कुठे कुठे विनाकारण ऊर्जा वाया जाते, कोण सांगेल? हा हा सांग. अन्नामधून कधी जाते? उरलेलं अन्न टाकून दिले तर. बर, आणखी घरी घरी काय काय करत असतो आपण? अगदी काळजी न करता विनाकारण ऊर्जा वाया जाते. हा? सांगा, ऊर्जेवर चालणारी उपकरणे कोणकोणती?